नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रीय महामार्गावरील दिशादर्शक फलक कोसळून एक जण जागीच ठार, बोगस कामामुळे बळी गेल्याची नागरिकात चर्चा. शिरूर ताजबंदजवळील महादेववाडी पाटी येथे घडली घटना. राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टवर शिरूर ताजबंदजवळ महादेववाडी पाटी येथे दिशादर्शक बोर्ड दुचाकी स्वाराच्या अंगावर कोसळून त्यात एकाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल सायंकाळी पाच वाजता शिरूर ताजबंद येथे घडली आहे. याविषयी अधिक माहिती अशी की, अहमदपूरकडून शिरूर ताजबंदकडे जाणारी दुचाकी क्रमांक एम एच वीस बी सत्याहत्तर झिरो एक ही महादेववाडी पाटीजवळ बालाजी मंदिरच्या अलीकडे बायपासच्या ठिकाणी लावलेल्या दिशादर्शक बोर्ड या दुचाकी स्वाराच्या अंगावर कोसळल्याने त्यात ज्ञानेश्वर चाके याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यावेळी सोसाट्याचा वारा, पाऊस सुरू होता हे जरी खरे असले तरी महामार्गावरील बोगस कामामुळेच हा बळी गेल्याचे बोलले जात आहे. कारण युनिक पोलचे काम व्यवस्थित झाले नसावे. या मार्गावरील सर्व पोलचे स्ट्रक्चर ऑडिट करून यापुढे अशा प्रकारचे दुर्घटना घडणार नाही याची काळजी राष्ट्रीय महामार्गाने घेण्याची गरज आहे. खरंच या युनिक पोलचे काम मजबूत झाले आहे का याबद्दल शंका व्यक्त केली जात आहे. कारण काही अंतरावर असलेल्या असेच युनिक पोल शाबूत आहेत आणि शिरूर ताजबंद इथे मात्र ही घटना घडली आहे. ही घटना घडताच माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांनी या घटनास्थळास भेट देऊन पाहणी केली आहे. काही महिन्यापूर्वीच वाहतुकीसाठी खुल्या केलेल्या या मार्गाचे काम व्यवस्थित झालेले नाही. ही चूक दुरुस्त करून महामार्गावर बळी जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी अशी नागरिकांतून मागणी केली जात आहे.